बघा काय बातमी आहे शिक्षकाने आपल्या सेवेचे बारा वर्ष पूर्ण केल्यानंतर वरिष्ठ वेतन सेनी तर चोवीस वर्ष सेवा से केल्यानंतर निवडसेने नी प्रशिक्षण पूर्ण करावे लागते यावर्षी प्रशिक्षण दोन जून ते बारा जून या कालावधीत राज्यात एकाच वेळेस आयोजित करण्यात आलं आहे विशेष म्हणजे यावेळी सर्व अनुभवी शिक्षकांची परीक्षा घेतली जाणार आहे या परीक्षेत पात्र न ठरल्यास गुरुजींना पुन्हा प्रशिक्षण करावे लागणार आहे त्यामुळे तुर्तास्तरी राज्यातील अनुभवी गुरुजी टेन्शनमध्ये आहे विशेष म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच प्रशिक्षणाच्या वेळी घेण्यात येणारी चाचणी आणि त्यांचे गुणदान हा चर्चेला विषय ठरत आहे वरिष्ठ वेतनसाठी प्रशिक्षण चाचणीसाठी शंभर गुण स्वाध्यायासाठी शंभर गुण लेखी चाचणीसाठी पन्नास गुण तर अहवाल लेखण्यासाठी पन्नास गुण असे एकूण तीनशे गुणांवर आधारित संपूर्ण मूल्यापन होणार आहे प्रशिक्षणादरम्यान व नंतरच्या दोन्ही मूल्यापन प्रक्रियेत किमान पन्नास टक्के गुण मिळणं अनिवार्य आहे अन्यथा पुन्हा नव्याने नोंदणी करून व शुल्क भरून याप्रमाणे प्रशिक्षण पूर्ण करणं अपेक्षित आहे या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस राज्याभ्यासक्रम आराखडा शिक्षण हक्क कायदा आणि शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा ऑनलाईन शिक्षण सायबर सुरक्षा माहितीचा अधिकार पर्यावरण आपले व्यवस्थापन व्यवसाय शिक्षणास लाभ लाभ बनवायचे व्यवस्थापन मूल्यमापन कृती संशोधन आधी वीस ते बावीस विषयासमेस राहणार आहे प्रशिक्षण काळात दर त्याचेकेनंतर दहा गुणांच्या चाचणीसह दहा स्वाध्याय पूर्ण करावे लागणार आहे यातील पाच स्वाध्याय प्रशिक प्रत्यक्षात प्रशिक्षण दरम्यान वर्गात पाच घटकावर आधारित स्वाध्याय राहणार आहे उर्वरित पाच स्वाध्याय प्रशिक्षणानंतर वैयक्तिक स्वरूपात पूर्ण करावे लागणार आहे संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शेवटच्या दिवशी पन्नास गुणांची लेखी चाचणी घेतली जाणार आहे यात रिकाम्या जोड्या लावा एका वाक्यात उत्तर द्या टिप्पा लिहा लघुत्तरी उपयोजनात्मक व गुण मुक्तोत्तर प्रश्नांचा समज राहणार आहे शिक्षकी सेवेत रुज झाल्यानंतर असलेली आलेली असलेली परिस्थिती व त्यां त्यानंतर झालेले नेमके अनेक बदल यासाठी शिक्षकांची सर्व परिस्थिती हाताळण्यासाठी सक्षम व्हावं याकरता या प्रशिक्षणाचं आयोजन केले जाते राज्यस्तरीय प्रशिक्षण ए एस सी आय आर टी पुणे येथे पार पडलं विभागीय विभागस्तरीय व जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय हे होणार आहे त्यानंतर या प्रशिक्षणाचा तयार झालेले तज्ज्ञ मार्गदर्शक दोन जून ते बारा जून दोन हजार पंचवीसच्या कालावधीत तालुक्यातल्या शिक्षकांना का प्रशिक्षण देणार आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजा व्हिडिओसुद्धा आवडली लाईक करा शेअर विसरू नका धन्यवाद